नमस्कार, Basic Maths with Pranali तुमचं खूप खूप स्वागत. मागच्या भागात आपण चार अंकी पाच अंकी संख्यांची उजळणी केली. या भागात आपण सहा अंकी संख्या, सात अंकी संख्या कशा लिहायच्या, कशा वाचायच्या ते शिकणार आहोत आणि त्यासोबतच आपण शिकणार आहोत संख्यांमधल्या प्रत्येक अंकांची स्थानिक किंमत. त्यावेळेस जर तुम्हाला लेखी परीक्षेत आलं संख्या वाचायची कशी, तर त्यावेळेला तुम्हाला ती अक्षरात लिहावी लागेल. म्हणजे समजा हा आकडा जर आला तर तुम्हाला तो मराठीत वाचता येणं जितकं गरजेचं आहे, किंवा Marathi किंवा इंग्रजी, तुम्ही ज्या पण माध्यमात असाल, Marathi, इंग्रजी, Semi-English, तुम्हाला ते वाचता येण्यासोबतच शुद्ध अक्षरात ते लिहिता येणंही, बरोबर स्पेलिंग सकट लिहिता येणंही गरजेचं आहे. उदाहरणार्थ ही काय आहे, अठ्ठ्याहत्तर हजार आहे, बरोबर. इंग्रजी कशी लिहिणार, seventy eight thousand and seven hundred forty. यात महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला ही संख्या समजणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तुम्हाला ते अचूक स्पेलिंग सोबत लिहिता येणं Marathi इंग्रजीत फार गरजेचं आहे. सेव्हन्टी एट लिहिलं तर त्याच्यामध्ये हे जी मध्ये डॅश देणं, ठीक आहे. पुन्हा फोर्टी आहे तर ही स्पेलिंग व्यवस्थित माहीत असणं गरजेचं आहे. तरी इंग्रजीत थोडं सोपं पडेल, पण मराठीत मात्र जोडाक्षरं असतात. मला माहिती आहे तुम्हाला एक ते शंभर अंक येत असतील लिहायला पण वाचायला पण, पण मी सांगते म्हणून एकदा तुम्ही एक ते शंभर हे आकडे सगळेच्या सगळे एकदा अक्षरात लिहून बघाल का? कारण अठ्ठ्याहत्तर, सत्तेचाळीस, नव्याण्णव ह्या स्पेलिंग्स कधी कधी आपल्याला चुकू शकतात, तर त्या चुकू नयेत म्हणून एकदा लिहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जर परीक्षेमध्ये आलं तर तुम्हाला येत असून पण फक्त तुमची स्पेलिंग चुकीची आहे म्हणून मार्क नाही झाला पाहिजे, ठीक आहे. आता ही स्थानिक किंमत तुम्हाला तिसरी चौथीला देखील झाली आहे, पण तुम्हाला आठवत नसेल तर सांगते ती कशी ठरते. आपण जी पद्धत वापरतो ती आहे दशमान पद्धत, डेसिमल पद्धत, राईट. त्याच्यामध्ये कसं असतं की समजा हा अकरा असेल तर ह्या एकची किंमत काय आहे, एक आहे, आणि ह्या एकची किंमत किती आहे, एक आहे का, नाही, ह्याची किंमत आहे दहा, आणि दहा आणि एक मिळून काय बनतो, अकरा बनतो. म्हणजे जर मला तीनशे अठ्ठ्याऐंशी लिहायचे असतील तर मी तीनशे अठ्ठ्याऐंशी असे लिहिते आणि ह्या तीनची किंमत काय असते, तीनशे असते. दहाच्या पटीने दशमान पद्धत वाढत जाते, म्हणजे इथे एकक एकच किंमत असते, इथे दहा असते, इथे शंभर असते, इथे हजार असते. आणि त्याचमुळे संख्येतल्या कोणत्याही संख्येतल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ही वेगवेगळी असते. आता आपण बघूया सहा अंकी आणि सात अंकी संख्यांमधल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत कशी शोधायची. आता पुढचा प्रश्न असतो, एखादी संख्या दिली की त्याच्या त्यातल्या प्रत्येक अंकाची स्थान व स्थानिक किंमत किंवा Place and place value हे तुम्हाला लिहून दाखवायचं असतं. तर ते कसं लिहायचं? आता समजा ही संख्या आहे, ठीक आहे, संख्या वाचा बघू पटकन, सदुसष्ट लाख एकवीस हजार चारशे अठ्ठावन्न. आता इकडे सहाचे स्थान काय आहे असं लिहायचंय तुम्हाला, किंवा तुम्हाला शाळेत ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने लिहायचं आहे. सहाचे स्थान काय आहे, दशलक्ष किंवा जसं आपण लिहितो टेन लॅक्स, पूर्ण लिहायचं हा. त्याची स्थानिक किंमत किती येणार असं लिहायचं तिकडे. स्थानिक किंमत किंवा place value of six is equal to किती येणार? सहा गुणिले दहा लाख. किती येणार? साठ लाख, बरोबर. आता मी प्रत्येकाचं तुम्हाला लिहून दाखवणार नाहीये, फक्त मी तुम्हाला Place value दाखवत जाते. पण तुम्हाला प्रत्येकाचं सेपरेटली लिहायचं असतं. जेव्हा तुम्हाला सांगणार की प्रत्येक संख्येमधल्या प्रत्येक अंकाचं स्थान आणि स्थानिक किंमत लिहा, Place and place value, तेव्हा तुम्हाला प्रत्येकाचं असं पूर्ण लिहायचं आहे. तर सातची काय येणार? स्थानिक, सातचं स्थान काय आहे? लक्ष, बरोबर, किंवा लॅक्स. आणि त्याची स्थानिक किंमत किती येणार? सात गुणिले लाख, म्हणजेच किती झाले? सात लाख. असं दोन आहे, दोनचं काय आहे? दश हजार म्हणजे टेन थाउजंड. ठीक आहे. मग दहा गुणि दोन गुणिले दहा हजार किती झाले? वीस हजार, ट्वेंटी थाउजंड. एकचं काय येणार? एक म्हणजे हजार आहे, थाउजंड, बरोबर. मग एक गुणिले हजार किती झाले? एक हजार. आता ते चारचे काय येणार? शतक आहे म्हणजे हंड्रेड. किती येणार? चार गुणिले शंभर म्हणजे चारशे झाले. पाचचे काय येणार? पाच गुणिले दहा. पाचचं काय प्लेस आहे हे? दशक किंवा टेन, पन्नास आणि आठ म्हणजे आठ गुणिले एक आठ. आता आपण गंमत म्हणून सगळे चार घेऊन बघूया. वाचा बघू. चव्वेचाळीस लक्ष चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस, forty four lakhs forty four thousand four hundred and forty four. तर ह्याची आपल्याला सांगितले की प्रत्येक अंकाची स्थान, प्रत्येक अंकाचं स्थान आणि स्थानिक किंमत लिहायची आहे. Place and place value म्हणजे काय, तर त्याचे जे आपण मगाशी लिहिलं दशक, एकक, ते सगळं लिहून आपल्याला लिहायचं असतं. आता आपण लिहायचं. मग आता समजा युनिट ठिकाणी काय आहे? चार आहे. मग चारची व्हॅल्यू काय झाली? चार, चार गुणिले एक. दशक म्हणजे चार गुणिले दहा काय येणार? चाळीस. आता हे शतक आहे, त्याचं काय येणार? चार गुणिले शंभर, four into hundred is four hundred. हे झाले हजार. हजारचं काय येणार? फोर इंटू थाउजंड म्हणजे किती आले? Four thousand. दश हजार म्हणजे चार, किती येणार? चार गुणिले दहा हजार किती आले? चाळीस हजार. लक्ष किती येणार? चार गुणिले एक लाख म्हणजेच किती येणार? चार लाख, म्हणजे चार लक्ष. आणि दशलक्ष काय येणार? चार गुणिले हे दशलक्ष, म्हणजेच कुठलाही एखादी संख्या देणार, समजा रॅन्डम संख्या दिली.
आणि त्यातला एखादा अंक ते अंडरलाईन करते, म्हणजे अधोरेखित. अधोरेखित म्हणजे अंडरलाईन, ज्याच्या एखाद्याच्या खाली लाईन करणं म्हणजे अंडरलाईन किंवा अधोरेखित आपण असं म्हणतो. त्यामुळे प्रश्न वाचताना गोंधळायचं नाही, अधोरेखित किंवा अंडरलाईन. तर विचारते की ही हा ही संख्या आहे, थोडी वाढवूया आपण, आपण सात अंकी शिकतोय तर. तर ही संख्या दिली आहे आणि ह्याची सांगितली की सातची Place value सांगा. Place value म्हणजे स्थानिक किंमत, त्या प्लेसची काय व्हॅल्यू ते सांगा. आता तुम्ही मला सांगा काय असणार, एक दोन तीन, एकक दशक शतक, युनिट टेन हंड्रेड, म्हणजे सेव्हनची Place value काय येणार, सात गुणिले शंभर म्हणजे काय झाले सातशे. सोपं आहे की नाही? आता समजा तुम्हाला एखादा आकडा दिला नऊ आणि सांगितलं ह्या शून्याची आणि ह्या नऊची Place value म्हणजे स्थानिक किंमत सांगा, तर काय येणार? आता हा नऊ कशी घ्यायची, नऊच्या नऊ कुठल्या स्थानावरती आहे, पुन्हा एकदा सारखं सारखं मोजायचं, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, unit tens ten thousand hundred thousand ten thousand आणि लाख. तर हे ही कुठल्या स्थानावरती आहे, ह्याच्या पुढे किती किती अंक आहेत, ही ट्रिक आहे, एक दोन तीन चार पाच, मग एकच्या पुढे पाच शून्य द्यायचे, दोन तीन चार पाच, तीन नंतर एक कॉमा, दोन नंतर एक कॉमा. मग ह्याची Place value काय येणार, तेवढे शून्य पुन्हा टाकायचे. मग ह्याची Place value काय येणार, नऊच्या पुढे तेवढे शून्य, म्हणजे किती झाले नऊ लाख, नऊ लक्ष और नऊ लाख. ठीक आहे. आता शून्याची काय येणार, शून्याची आपण बघितली, शून्याची किंमत असते का, नाही. तर शून्य गुणिले किती घेणार आपण, प्ले पण तुम्हाला Place value लिहिणं गरजेचं आहे. कुठल्या Place value वरती आहे तो हजार, त्यामुळे शून्य गुणिले हजार केल्यानंतर किती येणार, शून्यच येणार. त्यामुळे शून्याची Place value जरी शून्य असेल तरी तुम्हाला हे पूर्ण एक्सपॅन्ड करून एवढं तुम्हाला फोड करून दाखवणं गरजेचं असतं. ठीक आहे. तर शून्याची Place value झाली, Place value झाली शून्य. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सहा अंकी सात अंकी संख्या कशी वाचायची, कशी लिहायची हे समजलं असेल. लक्ष दशलक्ष म्हणजे काय याची तुम्हाला नक्कीच आयडिया आली असेल. तरी तुम्हाला काही अडचण वाटली असेल, कुठला भाग समजला नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि तरी नसेल समजला तर मला कमेंट्समधून कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. Thank you.